शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला विश्वासू कृषि डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो कृषि डॉक्टर या शेती निगडीत मराठीमध्ये माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओ ऊस पिकाबद्दल असणार आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ऊस पिकाची जी फुले ऊस 15012 variety आहे या व्हरायटीबद्दल डिटेलमध्ये माहिती देणार आहे. म्हणजे ही व्हरायटी कधी तयार करण्यात आली होती, कुठल्या दोन व्हरायटीपासून ही व्हरायटी तयार करण्यात आलेली आहे, कुठे ह्याच्या वेगवेगळ्या चाचण्या झालेल्या आहेत, याची उत्पादन क्षमता किती आहे, एकरी तुम्हाला साखरेचा उतारा किती मिळणार आहे, या व्हरायटीमध्ये कोणकोणती वैशिष्ट्य आहेत, कोणत्या कीड आणि रोगाला ही व्हरायटी चांगल्या प्रकारे प्रतिसाद देणार आहे आणि कुठल्या क्षेत्रासाठी ही व्हरायटी शिफारशीत करण्यात आलेली आहे. त्यामुळं बरेच शेतकरी मला विचारत होते की 15012 ही व्हरायटी चांगली आहे का, आम्ही घेऊ का, लागवड करू का. मग तुमच्या 15012 बद्दल जेवढे काही तुमच्या मनामध्ये प्रश्न आहेत ते सर्व प्रश्न या ठिकाणी सुटणार आहेत. त्यामुळे माझी विनंती आहे की हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला ही माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर ऊस उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. चला तर तुमचा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नेहमीप्रमाणे थोडक्यामध्ये सूचना देतो, आपल्याकडे जवळपास 6 ते 7 पिकाचे शेड्यूल आहेत. सोयाबीन आहे, ऊस आहे, कांदा आहे, कोथिंबीर आहे, गहू आहे, हरभरा आहे, कलिंगड आहे आणि त्याची वेगवेगळी किंमत आहे. उदाहरणार्थ हा व्हिडिओ ऊसाचा आहे तर ऊस पिकाचं शेड्यूल 199 रुपयाला आहे. मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला लागवड ते काढणी संपूर्ण माहिती दिलेली आहे. माहिती मराठीमध्ये आहे, कलरमध्ये आहे, वेगवेगळ्या टेबलमध्ये तुम्हाला माहिती दिलेली आहे आणि हे शेड्यूल आहे, त्यामुळे कुठल्या दिवशी काय करायचंय ते संपूर्ण माहिती तुम्हाला मिळणार आहे. आता हे शेड्यूल कसं खरेदी करायचं, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्याच्यावरती क्लिक करा, तुमचं नाव, व्हॉट्सअप नंबर, मेल ID टाका, ऑनलाईन पेमेंट पूर्ण करा, याची PDF तुम्हाला व्हॉट्सअपवरती येऊन जाईल. PDF येणार आहे जी तुम्ही प्रिंट काढून घेऊ शकता. बरेच लोक म्हणतात की याचं पुस्तक तयार करा, पुस्तक प्रिंट करणं तुम्हाला पाठवणं थोडंसं कॉस्टली आहे, त्याची किंमत भरपूर वाढणार आहे. माझा प्रयत्न आहे की कमीत कमी पैशामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी चांगली माहिती मिळेल. PDF कायमस्वरूपी तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह राहू शकते किंवा प्रिंट काढून घेऊ शकता. सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे ऊसाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा. शेड्यूलबद्दल काही अडचण असल्यास स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मला मेसेज करा, मी तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देणार आहे. ठीक आहे, नक्की शेड्यूल खरेदी करा. व्हिडिओमध्ये पुढे जाऊया. हे बघा, फुले ऊस 15012 जी variety आहे मित्रांनो, ही मध्यम पक्वतेची variety आहे आणि याची निर्मिती जी आहे ती फुले 265 आणि को 9408008 या दोन वाणापासून तयार करण्यात आलेले आहे. म्हणजे या दोन वाणाचा वापर करून त्या ठिकाणी 15012 ही variety तयार करण्यात आलेली आहे. याचं प्रथम संकर जे होतं, म्हणजे प्रथम क्रॉसिंग जे होतं ते 2012 मध्ये केलेलं होतं. मग 13 आणि 14 मध्ये रोपांची निर्मिती केलेली आहे. त्यानंतर 2014 ते 21 पर्यंत वेगवेगळ्या ठिकाणी याच्या वेगवेगळ्या हंगामामध्ये चाचण्या करण्यात आलेल्या आहे. म्हणजे आडसाली पूर्व हंगामी आणि सुरू हंगामामध्ये, तसेच खोडवा देखील याचा घेऊन बघितलेला आहे की कशा प्रकारे तुम्हाला याचे रिझल्ट मिळतात. त्यामुळं माझ्याकडे संपूर्ण डेटा आहे, मी डेटा तुम्हाला दाखवतो. बघा, अखिल भारतीय पातळीवरती 9 वेगवेगळ्या राज्यामध्ये याचा अभ्यास करण्यात आला होता. त्या अभ्यासाच्या आधारे डॉक्टर बाबासाहेब कोकण कृषी विद्यापीठात झालेल्या एका बैठकीमध्ये फुले ऊस 15012 जी variety आहे ती सुरू पूर्व हंगामी आणि अडसाली हंगामासाठी त्या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रासाठी शिफारसीत करण्यात आलेली होती. आता ही जी variety आहे फुले ऊस 15012 ह्याची तुलना आपण 86032 आणि 265 बरोबर करून बघूया. तर 86032 पेक्षा 16% उत्पादन आपल्याला चांगलं 15012 मध्ये मिळाले आणि साखरेचं उत्पादन 15.51% जास्त आपल्याला त्या ठिकाणी मिळाले. 265 पेक्षा देखील उत्पादन जवळपास चांगलंच आहे, म्हणजे जवळपास सारखं किंवा थोडंसं चांगलं मिळालंय आणि साखरेचं उत्पादन आपल्याला त्या ठिकाणी 6% जास्त मिळालेलं आहे 15012 मध्ये 265 पेक्षा. त्यामुळं या दोघांपैकी चांगली variety मला वाटतं की फुले ऊस 15012 ही variety आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या हंगामामध्ये जर उत्पादन बघितलं तर ज्या ठिकाणी पाडेगाव, कोल्हापूर, पुणे, प्रवरानगर 2018 आणि 2020च्या दरम्यान वेगवेगळ्या चाचण्या करण्यात आलेल्या होत्या. त्याच्यामध्ये फुले ऊस 15012 आडसालीमध्ये हेक्टरी म्हणतोय बरं का, हेक्टरी आहे, एकरी नव्हे, 186.32 टन प्रति हेक्टरी उत्पादन मिळालेलं आहे. पूर्व हंगामीमध्ये 15012चं जर उत्पादन बघितलं तर आपल्याला हेक्टरी 162.89 टन इतकं मिळालेलं आहे आणि सुरूचं जर बघितलं तर हेक्टरी 137 टन प्रति हेक्टरी इतकं मिळालेलं आहे. मित्रांनो, पीक कालावधी जर आपण या व्हरायटीचा बघितला तर 12 महिन्याचा आहे, म्हणजे मध्यम पक्वतेची variety आहे, जास्त दिवस घेत नाही. तुम्ही जर आडसालीमध्ये लावली तर मित्रांनो 164 टन प्रति हेक्टर निघू शकतं. प्रिसिजनल म्हणजे पूर्व हंगामीमध्ये 156 टन प्रति हेक्टर, सुरूमध्ये लावली तर 130 टन प्रति हेक्टर आणि खोडव्यामध्ये लावली तर तुम्ही याचं उत्पादन 128 टन प्रति हेक्टर निघू शकतं. बघा, एकरामध्ये जर बघितलं तर आपल्याला या ठिकाणी कुठं 100 टन, 150 टन, 125 टनाचे आकडे दिसत नाहीत. त्यामुळं एखाद्या व्हरायटीची उत्पादन क्षमता किती आहे आणि आपण किती टार्गेट ठेवलं पाहिजे प्रति एकरातून हे आपल्याला कळायला पाहिजे. विनाकारण यूट्यूबवरती वेगवेगळे एक्सपर्ट आपल्याला सांगतात की 100 टनाच्या खतमात्रा, 125 टन, 150 टन, अहो त्या व्हरायटीची उत्पादन क्षमताच कमी आहे. म्हणजे ऊसाचं एकरी जर उत्पादन किती टार्गेट ठेवायला हवं, कुठलीही variety असू दे, मी सांगतो, जर तुम्हाला 75 ते 80 टन प्रति एकर निघत असेल तर अतिशय उत्तम उत्पादन आहे. नाराज होऊ नका किंवा त्याच्यापेक्षा जास्त काही करण्याच्या भानगडीत पडू नका, तेवढं निघतंय खुश राहा. हां, 35 टन 40 टन प्रति एकर निघत असेल तर नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी पुढं मागं काहीतरी गोष्टी करण्याची गरज आहे. पण जर तुमचं उत्पादन 75-80 टन प्रति एकर असेल तर नक्कीच ते आयडियल उत्पादन आहे. जमीन, सध्याचं हवामान आणि त्या व्हरायटीमध्ये असलेल्या गुणधर्म त्याच्यानुसार ते योग्य आहे. विनाकारण त्याला ताणू नका. मी एक रिसर्च बघत होतो, म्हणजे आता हा थोडा मुद्दा वेगळा आहे, उगाच सांगायचं म्हणून तुम्हाला या ठिकाणी रिलेटिव्ह म्हणून सांगतो. माणसाचं जर आपण आयुष्य बघितलं तर आयडली वेगवेगळे तज्ज्ञाचे शास्त्रज्ञ सांगतात ना, आयडली माणसाचं आयुष्य जसं कुत्र्याचं काही 12 महिने असेल, अमुक असेल, त्याला कंपेअर केलं तर माणसाचं आयुष्य हे 40 वर्षाचं आहे. 40 ते 45 वर्ष माणूस जगला पाहिजे असं ते म्हणतात. परंतु आपण काय केले की वेगवेगळी काळजी घेऊन वेगवेगळ्या गोष्टी करून आपण काय केले ते आयुष्य वाढवत चाललोय, 60, 65, 70, 80. त्यामुळं प्रत्येकाची क्षमता असते, त्या क्षमतेमध्ये आपल्याला त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी मिळत असतात. प्रत्येक व्हरायटीची क्षमता असते, त्यामुळं व्हरायटीचा अभ्यास करा आणि त्याच्यानुसार ठरवा की आपल्याला ऊस उत्पादनामध्ये टार्गेट किती ठेवायचं आहे. तर मध्यम पक्वतीचं वाण आहे, रसवंतीला हे जे तुम्ही चांगले रिझल्ट मिळवू शकता. कमी पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे प्रतिसाद देणारं वाण आहे. लाल चढ असेल, तांबेरा असेल, लवकर येणारा बोरर असेल ज्याला आपण अर्ली शूट बोरर म्हणतो, इंटरनोड बोरर, टॉप बोरर किंवा स्केल इन्सेक्ट म्हणजे हुमणी असेल किंवा गोगलगाय असेल, ह्याला खूप कमी प्रमाणामध्ये बळी पडणारं हे वाण आहे आणि चांगल्या प्रकारचं उत्पादन तुम्हाला 15012 मध्ये मिळू शकतं. म्हणजे मला विचाराल तर फुले ऊस 15012 आहे, 86032 आणि 265 एक चांगला उत्तम पर्याय त्या ठिकाणी ठरू शकतो. बऱ्याच शेतकऱ्यांनी 86032 मध्ये देखील चांगलं उत्पादन घेतलेलं आहे. आपण पुढचे दोन व्हिडिओ 86032 आणि फुले 265 वर देखील आणणार आहोत, ते देखील तुम्ही नक्की पहा. आणि ऊसाच्या कुठल्या जातीबद्दल तुम्हाला डिटेलमध्ये माहिती हवी ते देखील मला कमेंट करून सांगा, नक्कीच आपण त्याच्यावरती एक नवीन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.